भारत हा श्रीलंकेचा सच्चा मित्र असून प्रत्येक संकटात श्रीलंकेच्या पाठीशी उभा राहिला आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. भारत आणि श्रीलंकेदरम्यान झालेल्या प्रतिनिधीमंडळ स्तरीय चर्चेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांनी संयुक्त निवेदन दिलं. त्यावेळी पंतप्रधानांनी भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या संबंधांचं महत्त्व विशद केलं. गेल्या सहा महिन्यात भारतानं श्रीलंकेला शंभर दशलक्ष डॉलर्सचं अनुदान कर्ज स्वरूपात दिलं आहे, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. दोन्ही देशांमधील द्विपक्षीय ऋण पुनर्रचना करायचा भाग म्हणून भारत या कर्जावरील व्याजदर कमी करेल, अशी घोषणाही त्यांनी केली. श्रीलंकेच्या पूर्व भागाच्या विकासासाठी भारत सुमारे दोन अब्ज चार दशलक्ष रुपयांची मदत देईल, असंही त्यांनी जाहीर केलं. श्रीलंका आज विकासाच्या मार्गावर असल्याचा आनंद त्यांनी व्यक्त केला.
भारत ने सबका साथ सबका विकास के विजन को अपनाया है. हम अपने पार्टनर देशों की प्राथमिकताओं को भी महत्व देते हैं. पिछले छह महीनों में ही हमने सौ मिलियन डॉलर से अधिक राशि के लोन को ग्रांट में बदला है. हमारी द्विपक्षीय डेट रिस्ट्रक्चरिंग एग्रीमेंट से श्रीलंका के लोगों को तत्काल सहायता और राहत मिलेगी. आज हमने इंटरेस्ट की दर को भी कम करने का निर्णय लिया है. यह प्रतीक है कि आज भी भारत श्रीलंका के लोगों के साथ खड़ा है. पूर्वी प्रांतों के सामाजिक और आर्थिक विकास के लिए लगभग दो पॉइंट चार बिलियन लंकन रुपए का सहयोग पैकेज दिया जाएगा.
भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये अनेक शतकांचे प्राचीन आध्यात्मिक आणि आत्मीयतापूर्ण संबंध आहेत. त्यामुळेच या संबंधांना अधिक बळकटी देण्यासाठी दोन्ही देशांचे प्रयत्न सुरू आहेत. एकोणीसशे साठमध्ये गुजरातमध्ये अरवली भागात सापडलेले भगवान बुद्धांचे अवशेष श्रीलंकेला पाठवण्यात येत आहेत, हे सांगताना आपल्याला अतिशय आनंद होत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. भारतानं सबका साथ सबका विकास हा मंत्र अवलंबला असून आपल्या मित्र देशांच्या प्राधान्यांनाही भारत महत्त्व देतो, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं.
और सद्भावना पर आधारित है. अपने लोगों की आकांक्षाओं और आशाओं को पूरा करने के लिए हम साथ मिलकर काम करते रहेंगे. भारत के लिए यह गर्व का विषय है कि हमने एक सच्चे पड़ोसी मित्र के रूप में अपने कर्तव्यों का निर्वहन किया है.
चाहे ट्वेंटी नाइनटीन का आतंकी हमला हो, कोविड महामारी हो या हाल में आया आर्थिक संकट, हर कठिन परिस्थिति में हम श्रीलंका के लोगों के साथ खड़े रहे हैं।
दोन्ही देशांची सुरक्षा एकमेकांशी जोडलेली आहे असं पंतप्रधानांनी आपल्या निवेदनात सांगितलं. संरक्षण सहकार्याबाबत झालेल्या महत्त्वपूर्ण कराराचं त्यांनी स्वागत केलं. यावेळी श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांनी पंतप्रधानांच्या सबका साथ सबका विकास या विचाराची प्रशंसा केली. बौद्ध तत्वज्ञान ही भारताकडून श्रीलंकेला मिळालेली सर्वोत्तम देणगी आहे असंही ते म्हणाले. भारताच्या सुरक्षेला किंवा प्रादेशिक स्थैर्याला धोका निर्माण होईल अशा कुठल्याही कृत्यांसाठी श्रीलंकेची भूमी वापरू न देण्यासाठी श्रीलंका कटिबद्ध आहे असं दिसानायके यांनी यावेळी जाहीर केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय शांती सेनेच्या सैनिकांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारण्यात आलेल्या स्मारकाला देखील भेट देऊन शहीद वीरांना अभिवादन केलं. लिट्टे संघटनेच्या विरोधातल्या या कारवाईत बाराशे भारतीय जवान शहीद झाले होते.